Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यात भीषण पाणी टंचाई सुरू झाली आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याची कमतरता भासतीये, त्यामुळे शेतकऱ्यांवर आपलं मोसंबीचं बाग तोडण्याची वेळ आली आहे. बाग तोडताना शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. तळहाताच्या फोडाप्रमाणे शेतकऱ्यांनी ही झाडं 9 वर्षांपासून जगवली आहेत, पण आज पाणीच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी बागेवर कुऱ्हाडी चालवल्या. या सगळ्याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवतीये. आपण जर बघितलं तर मी आता पैठण तालुक्यातील केकत जळगाव या ठिकाणी आहे. 9 वर्षापासून या शेतकऱ्यांनी या मोसंबीच्या फळबागा जगवल्या. अत्यंत तळ हाताच्या फोडाप्रमाणे हे झाडं जपलेत. मात्र उन्हाची दाहकता आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे हे फळं जर आपण बघितले तर संपूर्ण फळं जे आहेत ते वाळलेले या ठिकाणी आपल्याला झाडाला दिसत आहेत आणि पर्यायी शेतकऱ्यांना या झाडांवरती आता कुऱ्हाड चालवावी लागते. मुलाबाळांचं शिक्षण असेल, लग्न असेल, हे सगळे स्वप्न शेतकऱ्यांचे असतात. मात्र अशी परिस्थिती ओढवल्यानंतर हे झाडं तोडताना किती वेदना त्यांना होतात ते त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, 9 वर्षापासून आपण ही बाग जगवली, मात्र आज कुऱ्हाड चालवावी लागते.
सर, माझ्या म्हणजे 9 वर्षापासून बाग आहे, तर आजपर्यंत आम्ही त्याला पाणी दिलं आहे थोडं थोडं का होईना, पण आज पाणी नाही माझ्याकडे. 2 वर्ष झाले. 2 वर्षापासून असं कंडिशन आहे माझ्याकडं, तर त्याला टँकरनं 1 वर्षभर पाणी टाकलं गेल्या वर्षी, पण चालू वर्षी टँकरनं टाकायला सुद्धा माझ्याकडे पैसा नाही आहे 1 रुपया बी, कारण याचंच कर्ज माझ्यावर झालेलं आहे. त्याच्यामुळं मी काही याला जपू शकलो नाही, कारण याला लेकरापेक्षा आम्ही जास्त जीव लावलेला आहे आतापर्यंत. पण आता इथून पुढं आमच्याकडनं ते शक्य गोष्टीच नाहीत, कारण पैसाच नाही माझ्याकडे. त्याच्यामुळे याला मी
किती दुःख होते, म्हणजे बोलणं देखील अवघडल्यासारखं.
वेदना म्हणजे सर काय आता वेदना सांगायसारखं सुद्धा नाहीत सर, कारण वेदना म्हणजे आम्ही इतकं जपलेलो आहे त्याला का त्याचा विचारच नाही सर. कारण आतापर्यंत आम्ही याला खतं बितं वगैरे टाकून पाणी टाकण्यासाठी याच्यात इतका पैसा घातलेला आहे, पण आज माझ्याकडे 1 रुपयाही नाही आहे. कारण याचा 1 रुपया नसल्यामुळं, आता हे 1 रुपया नसल्यामुळे त्याला पाणी टाकायला माझ्याकडे आता कर्ज काढायची सुद्धा अपेक्षा नाही माझ्याकडे. कारण
नक्कीच आपण जर बघितलं तर त्यांचे डोळे देखील पाणावलेले आहेत, कारण की एखाद्या लेकराप्रमाणे त्यांनी ह्या बागा जपल्यात आणि त्याच आता तोडाव्या लागतात. मात्र थोड्याच अंतरावर पैठण जायकवाडी धरण आहे, पण ते पाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. राजकीय उदासीनता खरं तर शेतकऱ्यांसाठी आपल्याला पाहायला मिळते. Avinash Kanadje, news 18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
राज्यात उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्यानं खालावते आहे. परिणामी पाण्याची मागणी सुद्धा वाढतीये. 14 जिल्ह्यांमध्ये 784 गावं आणि वाड्यांची तहान टँकरच्या पाण्यावर भागवण्याची वेळ आली आहे. राज्यात सध्या 223 टँकरनं वेगवेगळ्या ठिकाणी पाणीपुरवठा पाण्याचा केला जातोय. त्यात सर्वाधिक टँकर्सचा पाणीपुरवठा पुणे जिल्ह्यात होतोय. पुण्यात सर्वाधिक 65 टँकर्स धावतायत. त्या खालोखाल साताऱ्यात 40 टँकर गावागावात पाणीपुरवठा करतायत.
दिवसामध्ये 3 ते 4 टँकर पाणी मागावं लागते आणि त्यानंतर टाकीची व्याज पातळी जास्त असल्यामुळं ते पातळीला सुद्धा टेकत नाही आणि त्यामुळे जवळजवळ 4-4 हजाराचा रोजचा खर्च का 3600 रुपये पर डे खर्च हा पाण्याचा आहे.
3600 रुपये.
तरी या बाबतीत सहकार्य करावं.
बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. 4 ते 5 जणांच्या टोळीनं एका युवकाची हत्या केली. जुन्या वादातून हत्या झाली आहे अशी प्राथमिक माहिती समोर येते. रामदास बोराडे असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. हत्येनंतर रस्त्यावर पार्क केलेल्या गाड्यांची तोडफोड सुद्धा करण्यात आली. परिसरात दहशत माजवण्याकरता तोडफोडीचं कृत्य केलंय. या प्रकरणी नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अधिक चौकशी सुरू आहे.